नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. दूरवरचे अंदाज मोठ्या प्रमाणात बदलतात हे आपल्याला यापूर्वी माहिती आहे, परंतु मान्सूनपूर्वी जेही पावसाळी वातावरण तयार होतं त्यामध्ये सातत्याने बदल होत असतात हे आपण गृहीत धरून चाललं पाहिजे. बऱ्याचदा शेतकऱ्यांना एखादा अंदाज दिला की तो अंदाज तसाच झाला पाहिजे अशी अपेक्षा असते, मात्र असं होत नाही. बऱ्याचदा हवामानामध्ये बदल होत असतात, त्यामुळे आज असलेलं वातावरण उद्या असेलच असं सांगता येत नाही. त्यामुळे आपण जेही अंदाज बघतो तो हवामानाचा बदल कसा होतोय हेही आपण सांगत असतो की पूर्व विदर्भामध्ये आणि उत्तर महाराष्ट्रात थोडी ढगाळ परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे, कारण एकूणच डब्ल्यू डीचं जे पूर्वी वातावरण तयार झालेलं होतं या वातावरणाचा हलका प्रभाव हा मध्य भारतावर तयार होण्याची शक्यता असल्यामुळे हे ढगाळ वातावरण तयार होणार आहे. आपण सात तारखेपासून महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होईल असा अंदाज दिलेला आहे, परंतु वातावरणात हा बदल होतो आहे. पूर्व भारतात पावसाळी वातावरण तयार होणार आहे. बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात पावसाळी वातावरण तयार होणार आहे. हे वातावरण पुन्हा एकदा जोरदार पद्धतीने दक्षिण भारतामध्ये आणि पूर्व भारतामध्ये वाढेल. महाराष्ट्रात आठ तारखेपर्यंत तरी केवळ महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात पावसाची शक्यता आहे. नऊ तारखेलाही थोडीफार तीच परिस्थिती आहे. मान्सूनच्या सुरुवातीला जे वातावरण तयार होतं त्याला आवश्यक असलेलं जे आर्द्रता आहे ती भूभागावर तयार नसल्यामुळे लगेचच पावसाळी वातावरण तयार होत नाही. आपण दहा तारखेलाही बघतो की महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून पावसाचा अंदाज आहे. बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात पूर्व भारतात पावसाचं वातावरण तयार होण्याचा जो अंदाज आहे तो मात्र कायम आहे. अकरा तारखेला देखील महाराष्ट्रात विरळ पावसाचा अंदाज आपण यापूर्वी दिलेला आहे, तो देखील कायम आहे. बारा तारखेला मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र असं पावसाळी वातावरणाचा अंदाज आहेच. तेरा तारखेला देखील महाराष्ट्रात मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ असं पावसाळी वातावरण राहणार आहे. महाराष्ट्रात मोठ्या पावसाची शक्यता ही चौदा तारखेला आहे. विदर्भ, मराठवाड्याचा दक्षिणी भाग आणि पश्चिम महाराष्ट्रात हे वातावरण तयार होणार आहे. हा जे एफ एस मॉडेलचा दहा दिवसाचा अंदाज आहे, त्यामुळे या अंदाजात थोडा बदल होतो हे शेतकऱ्यांनी गृहीत धरून चालावं. ही एक जनरल थीम असते आणि यामध्ये जो बदल होतो तेही आपण सांगत असतो. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलचा अंदाज जास्त करून महाराष्ट्रात अधिक जुळतो. बंगालच्या उपसागराच्या दक्षिणी भागात आणि पूर्व भारतात पावसाळी वातावरणाचे संकेत अजून कायम आहेत. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलनुसार पूर्व भारतात आणि संपूर्ण बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात पावसाळी वातावरणाचा अंदाज कायम आहे. बघतो बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात नव्याने बाष्प तयार होण्याची सुरुवात होते आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने पश्चिम महाराष्ट्रात अकरा तारखेला पावसाचा अंदाज दिला आहे.
E C M W F मॉडेलच्या अंदाजानुसार पश्चिम महाराष्ट्रामध्ये बारा तारखेला अगदी मध्य महाराष्ट्र, दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण राहणार आहे. मराठवाड्यामध्ये देखील आणि विदर्भातही हलक्या स्वरूपाच्या सरी होऊ शकतात. तेरा तारखेला या महाराष्ट्रात विरळ स्वरूपात परंतु पावसाळी वातावरण राहणार आहे. चौदा तारखेला मात्र या मॉडेलने फारसं पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही. E C M W F मॉडेलच्या ए I F S मॉडेलनुसार आपण जो एकत्रित अंदाज दररोज बघतोय त्यामध्ये फारसा बदल नाही. वातावरण मान्सून पूरक दाखवण्यात येत आहे. पंधरा तारखेला या वातावरणात वाढ होताना दाखवली जाते. सोळा तारखेला देखील दोन्ही समुद्रात वातावरण पोषक बनण्याची शक्यता आहे. सतरा तारखेला देखील हे वातावरण भारताच्या दिशेने सरकण्यास पोषक स्थिती निर्माण होते. अठरा तारखेलाही बघतो आपण हे वातावरण वाढत जाण्यासाठी पोषक स्थिती आहे, म्हणजे मान्सून पुढे सरकण्यासाठी जी आवश्यक बाबी असतात त्या अतिशय झटपट घडत असतात. एकोणीस तारखेला आपण बघतो की साधारण केरळ, कर्नाटक, तामिळनाडू अगदी अंतर्गत भागापर्यंत हे पावसाळी वातावरण सरकत आहे एकोणीस तारखेला. आणि आपल्याला माहिती आहे वीस, एकवीस, बावीस तारखेच्या दरम्यान केरळमध्ये मान्सून दाखल होतो आणि त्यासाठी जे आवश्यक वातावरण लागतं त्या वातावरणासाठी या मॉडेलने तरी अनुकूलता दाखवली. पुढील दहा दिवसात सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे या भागात पावसाचा अंदाज कायम आहे. सात तारखेपासून आपण या अंदाजामध्ये काय बदल होतो हे बघणार आहोत. साधारण आपल्या अंदाजानुसार थोडं लातूर, धाराशिवच्या दरम्यान पावसाचा प्रभाव निर्माण होऊ शकतो. सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर ढगाळ परिस्थिती सात तारखेला निर्माण होऊ शकते. आठ तारखेला देखील फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होईल असा अंदाज या मॉडेलने अजून दिलेला नाही. सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर अधूनमधून ढगाळ परिस्थिती मात्र होणार आहे. नऊ तारखेलाही महाराष्ट्रामध्ये विरळ पावसाचा अंदाज दिला जातोय, मात्र ढगाळ परिस्थिती नऊ तारखेपासून महाराष्ट्रात वाढायला सुरुवात होईल. महाराष्ट्रात विरळ पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. वातावरणात सातत्याने बदल होतोय. मान्सूनच्या सुरुवातीचे अंदाज किंवा बदलण्याची देखील शक्यता असते. हे वातावरण बारा तारखेला मात्र अधिक प्रमाणात मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं वाढण्याची शक्यता कायम आहे. त्यानंतर तेरा तारखेला देखील आपण हे वातावरण पूर्व भारतातही सकाळीच राहणार आहे. दुपारनंतर हे वातावरण पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र असं राहण्याची शक्यता कायम आहे.